आपण पाहत आहात दैनंदिन जीवनातील ताज्या घडामोडी News Junction सोबत. बातमी आपल्या लोकहिताची. बरेलीत खळबळ, दिशा पाटनींच्या घरावर अज्ञातांचा गोळीबार. बॉलिवूड अभिनेत्री दिशा पाटनी यांच्या बरेलीतील घरावर अज्ञात व्यक्तींनी गोळीबार केला आहे. ही धक्कादायक घटना शुक्रवारी पहाटे अंदाजे साडेतीन वाजता घडली. मिळालेल्या माहितीनुसार घरावर तीन ते चार राऊंड गोळ्या झाडण्यात आल्या. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. पोलिसांचा कडक सुरक्षा बंदोबस्त. घटनेनंतर बरेली पोलिसांनी तात्काळ दिशा पाटनी यांच्या घराची सुरक्षा वाढवली आहे. आरोपींचा शोध घेण्यासाठी पाच विशेष पथके तयार करण्यात आली असून परिसरात गस्तही वाढवण्यात आली आहे. गुंडांचा दावा आणि पोलिसांचा इशारा. दरम्यान सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल होत आहे, ज्यामध्ये रोहित गोदार नावाच्या गुंडाने या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारल्याचा दावा केला आहे. मात्र पोलिसांनी ही पोस्ट अद्याप पडताळणी अंतर्गत असल्याचे स्पष्ट केले आहे. वरिष्ठ पोलीस अधीक्षकांची प्रतिक्रिया. वरिष्ठ पोलीस अधीक्षक अनुराग आर्य यांनी सांगितले की कोतवाली हद्दीतील निवृत्त सीओ जगदीश पाटणी यांच्या घरावर हा गोळीबार झाला आहे. पोलिसांनी कुटुंबाच्या सुरक्षेसाठी पुरेसा बंदोबस्त केला असून आरोपींना लवकरच पकडून कठोर कारवाई केली जाईल, असे त्यांनी आश्वासन दिले. अशाच राज्य आणि देशातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या News Junction चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.